नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचं लोणचं. तर चला तर कैरीचं लोणचं कसं बनवायचं आपण बघूया. हे बघा, हे ह्या कैऱ्या आहेत, मी मस्त याला बारीक अशा चिरल्या आहेत, घरच्या घरीच चिरल्यात. आणि ह्या कैऱ्या मी मार्केटमधून न आणता आमच्या घराच्या पाठी खूप मोठं जंगल आहे, तिथून हे मुलांनी तोडून आणलेल्या कैऱ्या आहेत. चांगल्या खूप अशा आणल्या होत्या, पाच सहा किलो कैऱ्या, त्या सगळ्या मुलांना वाटल्या आहेत. आता याला मी मस्त अगोदर स्वच्छ धुतल्या आहेत आणि रात्रभर थंड पाण्यामध्ये ठेवल्यात. रात्रभर म्हणजे आठ ते दहा तास मी याला थंड पाण्यामध्ये ठेवल्यात आणि नंतर याला चांगल्या बारीक चिरल्यात. नंतर हळद मीठ लावून हळद मीठ लावून परत याला रात्रभर ठेवून दिले. म्हणजे ते झाले दोन दिवस आणि आजचा हा तिसरा दिवस. याला उन्हात कडकडीत सकाळपासून, आता वाजले दुपारचे दोन, तर उन्हात सकाळपासून याला कडकडीत म्हणजे दहा वाजल्यापासून ते आता दीड वाजेपर्यंत, आता दोन वाजले, दीड वाजेपर्यंत या कैऱ्या मस्त आपण उन्हात अशा सुकवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याच्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. एकदम पण असं पाणी नाही किंवा एकदम असे कडक होतील अशा नाही, बघू शकता तुम्ही, थोडंफार आहे याच्यात पण, म्हणजे असं नरम, एकदम अशा कडक नाही पडल्या पाहिजे. तर अशा ह्या कैऱ्या आपण उन्हात सुकवून घेतल्यात. फार कडक असं नाही करायचे का खूप अशा सुकल्या पाहिजे अशा नाही करायच्या. तर अशा प्रकारे ह्या उन्हात मी सुकवून घेतल्यात हळद मीठ लावून. आता आपण लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा ते बघूया. त्याच्या आधी ह्या कैऱ्या प्रमाणाने म्हणाल तर ह्या तीन किलो कैऱ्या आहेत, तीन किलो कैऱ्या आहेत म्हणजे खूप साऱ्या होत्या अशा, पण अर्ध्या काही खराब निघाल्या, ह्या जंगलातून आणलेल्या कैऱ्या आहेत. आणि ह्या कैऱ्या म्हणजे अशा कोळीवाल्या आहेत, अशा ह्या नाहीत म्हणजे आतमध्ये जो कोळी बारीक असते ना अशी कवळी, ती ना असा कडक जी कोळी होत असते ना त्या कोळीच्या कैऱ्या आहेत, मजबूत म्हणजे अशा पूर्ण तयार झालेल्या. तुम्ही बघू शकता याच्या आतमधला एखादं आहे बघा, हे असं याच्यात आहे. तर असं काही लोक हे असं काढून ठेवतात, पण आम्ही काढत नाही, कारण थोडंफार यांना चव छान येते असं ठेवले. आणि हे कडक आहे, असं पूर्ण तयार झालेली ही कैरी आहे. तर हा बाटा आहे ना जो आतमधला, तो कधी कधी आम्ही त्या कैरीमध्येच टाकतो. बाटा सुद्धा एक दोन आम्ही कैरीच्या लोणच्यामध्ये टाकतो. तर असं घाण वगैरे काय असेल तर मी काढू म्हणजे आम्ही काढून घेतो, नाहीतर नाही काढत. तर हा बाटा सुद्धा मी काही कैऱ्यांमध्ये टाकलेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला नंतर मी दाखवेल. आता आपण ह्या वजनाने म्हणाल तर तीन किलो कैऱ्या आहेत, तर ह्या तीन किलोचं प्रमाण आपण बघणार आहोत मसाल्याचं. तर चला तर आपण मसाला भाजायला घेऊया. आता मी गॅसवर कढई चढवली आहे आणि सगळ्यात आपण कढई जास्त आपली गरम झालेली नाही आहे, आत्ताच गॅस चालू केला आहे. तर सगळ्यात आपण आपण ह्या चला तर आपण गॅसवर आता कढई ठेवली, ती जास्ती तापलेली नाही, तर तोपर्यंत आपण ही मोहरीची डाळ आहे, हे वजनी म्हणाल तर ही शंभर ग्रॅम डाळ आहे, ही आपण जराशी परतून घेऊया. जराशी म्हणजे फार अशी जास्त भाजायची नाही, थोडीशीच भाजून घ्यायची, फक्त तिला एक साधारण असा चटका द्यायचा आहे. भाजून घेऊया थोडी.
ही मोहरीची डाळ आहे, तर हिला आपल्याला थोडासा असा चटका द्यायचा आहे. ठीक आहे, आता मी ही काढून घेते. बडीशेप सुद्धा वजनी म्हणाल तरी पन्नास ग्राम आहे, तर ही सुद्धा आपण भाजून घेऊया. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लोच ठेवायचा, बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच बडीशेप पण पण भाजून घेणार आहोत. आता आपल्याला लोणच्याच्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. तर सगळ्यात आधी लोणच्याच्या मसाल्यासाठी ही राईची डाळ आहे. ही बाजारात सहज कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात मिळते. ही दो वजनी दोनशे ग्राम राईची डाळ आहे. मेथी दाणे ते शंभर ग्राम आहे. ही कलोंजी आहे ती पन्नास ग्राम आहे. हे काळे मिरे आहेत ते वीस पंचवीस काळे मिरे आहेत, असे मी घरात होते तेच वापरले आहेत. दालचिनीचे दोन तीन तुकडे आहेत आणि लवंग आहे दहा ते पंधरा, पन्नास ग्राम हळद आहे आणि पन्नास ग्राम बडीशेप आणि दोनशे ग्राम लाल एव्हरेस्टचं लाल तिखट. ठीक आहे, तर आता आपण आणि हे मीठ आहे दोनशे ग्राम मीठ आहे, तीन किलो जे आपलं लोणचं आहे तर अगोदर मी त्याला मीठ लावून ठेवलेलं, म्हणून मी प्रमाणाने आता हे दोनशे ग्रामच घेतलेलं आहे, कारण अगोदर लावलं होतं. ठीक आहे, आता आता आपण ही राई भाजून घेऊया. या लवंगा आहेत त्या वीस ते पंचवीस आहेत. हे आपण गॅस गरम चालू केला आहे आणि कढई पण आपली गरम झाली आहे, तर आपण डाळ टाकून घेऊया आणि हिला भाजून घेऊया. जास्त ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची नाही, फक्त हिला चटका असा द्यायचा आहे, एक दहा मिनटं असं भाजून घ्यायची आहे. ठीक आहे, आपण काढून घेऊया. हे बघा, आपण काढून घेतली ही भाजलेली डाळ. राईच्या डाळ्या म्हणतात याला. या अगोदर मी बडीशेप भाजलेलीच आहे, त्याच्यातलीच घेतलेली आहे. तर मी त्याला फक्त असे गरम करते. मी बडीशेप नेहमी भाजूनच ठेवते घरामध्ये. ही पण आपण काढून घेऊया. मेथीचे दाणे आहेत, हे सुद्धा मी टाकते. मेथीचे दाणे पण भाजून घ्यायचे, शक्य असेल तर तुम्ही तळून पण घेऊ शकता, पण तळण्यापेक्षा असे भाजूनच घ्यायचे. तर याचं कारण की मेथीचे दाणे जर चांगले आपण भाजून घेतले तर त्या मेथीच्या दाण्यामध्ये असंच आपण जर कच्चे जर मसाल्याच्या लोणच्यामध्ये जर टाकले ना तर त्याला असा एक चिवटसा असा एक हे असतं, चिवट होतं लोणचं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे लोणचं असं चिवट होतं. त्याच्यासाठी आपण हे मेथीचे दाणे ना हे भाजूनच घ्यायचे, भाजून घेऊ शकता. तुम्ही भाजूनच घेते, आता थोडंच करते.
आणि पण काढून घेते. मेथीचे दाणे पण आपण भाजून मस्त घेतले, त्याचा कलर पण चेंज झाला. जास्त भाजायचे नाही का, नाही बरं का, कारण की मेथीचे दाणे आधीच कडू असतात आणि जास्त भाजले की आपलं लोणचं सुद्धा कडू होईल, म्हणून फक्त असं त्याला एक चटका द्यायचा आहे, जास्त असा कलर आणायचा नाही. हे मिरे सुद्धा भाजून घेऊया, मिरे आणि ह्या लवंगा हे आपण एकत्रच दोन्ही भाजून घेतोय. मिरे आणि लवंग आणि दालचिनी पण भाजून झाले, ते पण मी काढून घेतले. कलोंजी सुद्धा आपण थोडीशीच भाजायची, फक्त असा चटका द्यायचा, ठीक आहे, एक एक सेकंद असं. आता हे पण आपण काढून घेऊया. हे जिन्नस भाजून झालेत आणि आपली कढई गरमच आहे, मी गॅस बंद केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे जे मीठ आहे ना हे सुद्धा आपण ह्या गरम कढईमध्ये थोडंसं असं, कारण मिठामध्ये पाणी असतं आणि लोणच्यामध्ये एकही थेंब या बूंद पाणी असता कामा नये, कारण हे लोणचं आपण वर्षभर टिकवणार आहोत, म्हणून हे मीठ सुद्धा आपण थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. त्याला कलर वगैरे असं काय आणायचं नाही, फक्त आपण कढईत टाकायचं आहे, थोडंसं परतायचं आणि काढून घ्यायचं आहे. आपण हे मीठ सुद्धा काढतोय, नाहीतर जर कढईतच ठेवलं तर ते खूप हे होईल, त्याला पाणी सुटेल मिठाला. आता इकडे मी गॅस आपण मसाले बनवा बनवेपर्यंत इकडे हे तेल ठेवलंय मी गॅसवर. तेल आपण चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. हे शेंगदाण्याचं तेल आहे आणि वजनी म्हणाल तर हे दीड किलो तेल आहे. आता दीड किलो तेल आहे तर जेवढ्या आपल्या कैऱ्या मुरतील तेवढं आपण तेल घेणार आहोत, बाकीचं राहिलं तर ठेवू, पण हे तेल आपण चांगलं आता कडकडीत गरम करून घेऊया. आपण मिक्सरला लावून घेऊया. बडीशोप, लवंग, मिरी, मेथीचे दाणे हे आपण फिरून घेऊया. कुठलीही गरम मसाला किंवा चटणी वगैरे काय वाटायचं असेल आणि ते पटकन आपण गरम होतं, थंड करून घेतले पण ते पटकन वाटलं जात नाही. मग त्याच्यामध्ये हे तुम्हाला मी सांगायचं विसरले, त्याच्यामध्ये कधी पण एक चमचा मीठ घालायचं आणि हे असं फिरून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना, तो जो मसाला आहे ना तो पटकन बारीक होतो. तर हा बघा, बघू शकता तुम्ही आपला मसाला, लोणच्याचा मसाला बनवून तयार आहे. आता आपण याच्यात जी मगाशी भाजलेली राईची डाळ होती ना ती सुद्धा आपण याच्यात टाकून घेणार आहोत. आणि हिला पण एकदा असं बारीक नाही करायचं, पण एकदा फिरून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे फिरून घ्यायचं. आता हा आपला मसाला तयार झाला.
कर हे दोनशे ग्राम आपलं लाल तिखट आहे. आपण हे एका परातीमध्ये म्हणजे ताटामध्ये मोठ्या काढून घेतले. मी तर दोनशे ग्राम घेतले कारण माझी कैरी तीन किलो आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण म्हणजे जास्त तिखट खात असाल कमी, त्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये टाकते मी, जास्ती नाही कारण हळदीमुळे कलर कमी होतो म्हणून मी एक चमचा फक्त हळद टाकली याच्यामध्ये, कारण आ-, आ-, आधी आपण लावलेली आहे कैरीला म्हणून फक्त एक चमचा हळद टाकली. आता याच्यात आपण टाकूया एक कलोंजी आणि जो आपण बनवून घेतलेला मसाला आहे तो आपण टाकणार आहोत. आणि माझ्याकडे अजून एक्स्ट्राच्या राईची डाळ आहे ती पण मी याच्यात टाकून देते, उगाचच इकडे तिकडे जाण्यापेक्षा. राईची डाळ जास्ती झाली किंवा कमी झाली तर काहीच फरक पडत नाही. राईच्या डाळीने काय होतं ना, लोणचं चांगलं असं आळून येतं आणि असं मस्त दाटसर दिसतं. त्याच्यासाठी आपण राईची डाळ लोणच्यामध्ये वापरत असतो. ठीक आहे, तर आता आपण हे सगळं असं याला एक आळं करूया. आणि याच्यामध्ये आता आपले दोनशे ग्रामचं मीठ आहे ते टाकून घेऊया. थोडंसं मीठ ठेवते, नंतर आपण चाखून बघून याचं प्रमाण यात वाढवणार आहे. तर हे पण मिक्स करूया मस्त. तर आपलं हे तेल आता करायला ठेवलेलं चांगलं गरम पण झालेलं आहे हे तेल, अजून हे थंड झालं नाही तर याला आपण दहा ते वीस मिनटं फॅन खाली चांगलं थंड करून घेऊया. गरम गरम तेल लोणच्यामध्ये टाकायचं नाही, थंड करायचं. हा हिंग आहे माझ्या हातात, तर हे असे दोन मोठे तुकडे आहेत, वजनाने म्हणाल तर हा दोनशे ग्राम आहे. हा हिरा हिंग आहे, हा खायला आणि याला खूप रुचकर आहे, खूप ते स्वाद आहे ह्या हिंगाला. आता हा हिंग आहे जो आपण असा टेचून घेऊया खलबत्त्यामध्ये, म्हणजे आपल्या लोणच्याला छान चव येईल. भांडं ठेवलं गॅसवर आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकलं, त्याच्यामध्ये हा हिंग आपण तळून घेऊया. तर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, काढून याला परत आपण थंड करायला घ्यायचं आणि मग परत याची बारीक पावडर करायची. आता खलबत्त्यात टाकते.
या हिंगाचा जो वास आहे, सुगंध आहे, तो फार मस्त असं छान आहे. आता याला थोडं थंड होण्याची आपण बारीक पावडर करून घेऊ. आता आपलं हे तेल गरम जे केलं होतं ते थंड झालं आणि सगळ्यात आधी आपण जी हिंग पावडर केली होती ती पण आपण टाकून घेऊया. हिंगाची पावडर आपण टाकून घेतलेली आहे. मस्त आपण तेलात तळला हिंग आणि मग मिक्सरमध्ये असा बारीक केलाय.
आवाज थोडी गेला.
आता आपण जे झालेलं तेल आहे, म्हणजे आता थंड झालंय ते, ते सुद्धा आपण याच्यात ओतूया मसाल्यामध्ये आणि असं मिक्स करून घेऊया. हे बघ, असा हा आपला लोणच्याचा मसाला बनवून तयार आहे. ठीक आहे, आता मस्त मिक्स केलाय मी चमच्याने. आणि आता आपण ह्या थोड्या थोड्या कैऱ्या याच्यामध्ये टाकून घेऊया. आता ही कैरी आपण सगळ्या मसाल्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. बघा आपल्या लोणच्याला कलर पण किती छान आलाय आणि आपण बाहेरचे सुद्धा मसाले कुठले वापरलेले नाहीत. घरच्या घरी मस्त असं चटपटीत आंब्याचं लोणचं आपण बनवून तयार केलेलं आहे. मी दरवर्षीच हे लोणचं बनवते, पण मी यूट्यूबचे रेसिप्या कधी करत नव्हते पहिले, आता ज्या चालू केल्यात म्हणून हे तुमच्यासमोर दाखवलं आहे. नाहीतर लोणचं आम्ही दरवर्षीच करतो, हे काय पहिलं वर्ष नाही. बघा अशा प्रकारे सगळे मिक्स करून घ्यायचे. हाताने पण करू शकतो आपण, मी हातानेच करते मिक्स.
असं बनून आहे हे आपलं आंब्याचं कैरीचं लोणचं. ठीक आहे, करून घ्यायचं आहे खालीवर खालीवर. दुसरी गोष्ट म्हणजे दोन दोन एक किंवा दोन दिवसांनी याला बरणीत भरल्यावर आपण खोलून खोलून बघायचं आहे. पंधरा ते वीस दिवसांनी हे लोणचं आपलं खाण्यासाठी रेडी होतं. तर आता आपण याला बरणीत भरून घेऊया मस्त. ठीक आहे, याच्या अगोदर आपण लोणचं एक वर्ष टिकण्यासाठी काय करायचं आहे, तर आता मी हा गॅस चालू केला आणि गॅसवर एक भांडं ठेवले तडक्याचं आणि त्याच्यामध्ये हिंग टाकले. ठीक आहे, तर हिंग हे आपण असं गरम करायचं आहे आणि गॅस हिंगाला अशी धुरी निघायला लागले, धुवा निघायला लागला ना हिंगाचा, हे बघा बघू शकता की हा धुवा निघतोय. तसंच हा गॅस आपण बंद करायचा आणि हा धुवा ह्या बरणीवर असा, ही बरणी मी स्वच्छ धुवून घेतली आहे, चांगली साबणाने घासून चांगली वाळवून घेतली उन्हामध्ये. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅन खाली पण वाळवू शकता. ही धुरी ना अशी ह्या भांड्याला द्यायची, ज्या भांड्यात बरणीत आपण काचेच्या जो आपला लोणचं भरणार आहोत ना त्या लोणच्याच्या बरणीला असा अशी धुरी द्यायची, अशी खाली चिपकवायची नाही. अशी धुरी दिली तर काय होईल ना, या हिंगाचा सगळा वास या बरणीत जाईल आणि आपलं लोणचं आहे ना ते खराब किंवा बुरशी वगैरे लागणार नाही. त्याच्यासाठी आपण ही धुरी देतोय. ठीक आहे, तर मी याला ही अशी धुरी देऊन दिली, जास्त नाही, एक ते दोन मिनटं द्यायची आहे धुरी. आता ही धुरी देऊन झाली. ज्या बरणीत आपण आता याला धुरी देऊन झाली आणि ज्या बरणीत आपण लोणचं भरणार, तर मी ह्या बरणीत हे लोणचं भरणार आहे. गरम झाली आहे त्या धुरीने थोडीशी. तर जे आपलं ने खायचं नेहमीचं मीठ असतं ना, तो ते मीठ नाही घ्यायचं, असं चांगलं मीठ घ्यायचं कोरं आणि असं थोडंसं घेऊन ना ह्या बरणीच्या किनारीला असं लावून घ्यायचं, असं असं चारी बाजूनी, जेणेकरून ना आपल्या लोणच्याला बुरशी नाही येणार किंवा खराब नाही होणार. असं ह्या चारी बाजूनी मी असं हे मीठ लावून घेतले आणि त्याच्यावरच आपल्या हाताने असं थोडंसं तेल पण लावून घ्यायचं. मी या बोटाला तेल घेतले आणि ते सुद्धा असं लावून घेते. याने काय होतं ना की आपल्या लोणच्याला बुरशी वगैरे येत नाही आणि ते लवकर खराब होत नाही. हे वर्षभराचं लोणचं टिकणार आहे, वर्षभर आपल्याला आम्हाला तरी सहज जातं हे लोणचं, म्हणून आपण हे असं केलं. आता आपण ह्या बरणीमध्ये हे लोणचं सगळं भरून घेऊया. जे आपण करून बघा आपल्या लोणच्याला कलर तर किती छान आलाय मस्त. तर अशा प्रकारे आपलं लोणचं बनून तयार आहे. तर आता आपण हे थोडं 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 हे बरणीत भरायचं आहे. तर मी ह्या बरणीत भरून घेते असं थोडं थोडं चमच्याने.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. काय आपण नेहमी नेहमी बनवत नाही, वर्षातून उन्हाळ्याच्या वेळेस आपण लोणचं बनवतो. आणि बहुतेक लोक असे सांगतात, विचारतात म्हणजे लोणचं कधी बनवायचं, कुठल्या वेळात बनवायचं, मेमध्ये बनवायचं का जूनमध्ये. का मे महिना सुरू झाला की दहा ते पंधरा तारखेच्या नंतर लोणचं बनवायला घ्यायचं, ती वेळ अगदी योग्य आहे. जूनमध्ये तर पाऊस पडतो, कधीही पडतो सात तारखेच्या नंतर, म्हणून मेमध्येच लोणचं करायला घ्यायचं. ठीक आहे. म्हणून लोक मे ते जून, जून पूर्ण एकच्या नंतर तर कोण लोक लोणचं करतच नाही, मेमध्येच लोण लोणचं घालायचं कधी पण. आता मी अशा प्रकारे सगळं लोणचं ह्या बरणीत भरून घेतलं आहे. आता हे थोडं ब भरलं आहे ना लोणचं, तर याच्यामध्ये काय करायचं की वरून थोडंसं असं ते गरम केलेलं तेल आहे हे टाकायचं थोडं थोडं. म्हणजे काय होईल, एकदम गच्च असं भरायचं नाही लोणचं, त्याला हवा राहील अशी थोडीशी, आणि असं हलवून घ्यायचं. आणि परत हे दुसरं लोणचं आपण वरून टाकायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे हे आपलं लोणचं तीन किलो लोणचं आहे, हे मी ह्या बरणीत भरून घेतले आणि असं बाकीचं राहिलं आहे ते दुसऱ्या एका बरणीत भरून घेते. आणि हे ब हे लोणचं जे आहे ना, हे अशा ठिकाणी उबदार ठिकाणी असं ठेवायचं आहे, कोणाचा हात वगैरे लागता कामा नये. आणि एक दोन दिवसांनी याला चार पाच दिवस सतत असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे खालीवर करायचं आहे. बघा अशा प्रकारे हे आपलं लोणचं बनवून तयार आहे. हे तीन किलोचं लोणचं आहे आणि हे अर्धं उरलेलं मी ह्या डब्यात पण भरलेलं आहे. तर असे दोन्ही मिळून हे आपलं वर्षभराचं लोणचं बनवून तयार आहे. तुम्ही पण बनवा माझ्यासारखं लोणचं. थांब ना, मी काय बोल प्रकारे आपलं लोणचं बनवून तयार आहे. अर्धं लोणचं मी याच्यामध्ये पण भरले. जर तुम्हाला माझा लोणच्याचा प्रकार आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.